सर्वात विचारला जाणारा प्रश्न की तुमचं घर खर्च तुम्ही कसा चालवतात, म्हणजे तुमचा इन्कम सोर्स किंवा कसा तुम्ही मॅनेज करता घरातला सर्व.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. आज जरा माझी तब्येत व्यवस्थित आहे, त्यामुळे आवाज निघतोय.
<laughs> केलंय केलंय सकाळपासून गरम पाणी, गोळ्या, औषधं, वाफ सगळं घेतलंय.
हा, कालपासनं औषधं चालू होती, अँटीबायोटिक्स घेतले एक दोन, पेनकिलर वगैरे. तर आज थोडं बरं वाटतंय, पण सर्दीने थोडंसं डोकं जड आहे. बाकी कणकण वगैरे सगळी गेली आता, पहिल्यापेक्षा बेटर आहे. आज दिवसभर आराम झालाय त्यामुळे. आणि ताई पण आत्ताच आल्या, जवळपास आता सायंकाळचे सात वाजले. फ्रेश वगैरे झालो आम्ही. म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटणार आहे. खूप सारे प्रश्न आहे खूप साऱ्या ताईंचे की प्रदोष पूजा कशी करतात, ते पार्थिव शिवलिंगाबद्दल थोडी माहिती सांगा, त्यानंतर तुम्ही घर खर्च कसा करतात, जॉईंट फॅमिलीमध्ये तुम्ही कसं सगळं मॅनेज करता.
हां,
अजून एक ताईंचा प्रश्न होता की जॉबसोबत तुम्ही घर कसं मॅनेज करता, त्यानंतर तुमचं डेली रुटीन कसं आहे, तुम्ही किती वाजता उठतात, कधी झोपतात.
घर कसं मॅनेज करता?
खूप सारे प्रश्न आहेत, लव्ह स्टोरीबद्दल पण आहेत, कामाबद्दल पण आहेत, खूप सारे प्रश्न आहे. म्हटलं चला आता आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देऊ आज आम्ही.
हां, आणि आज सोमवार आहे तर पहिले आपण प्रदोष पूजेपासूनच सुरुवात करू.
हां,
तर आमच्या घरात आहे ना, म्हणजे मी यायच्या आधीपासून, मी पहिले नव्हती प्रदोष करत, माझी मम्मी करायची. आणि लग्न झाल्यापासनं म्हणजे माझे मिस्टर, परत पूजाचे मिस्टर आणि आमच्या सासूबाई, ह्या म्हणजे मला पण नाही सांगता येणार तेव्हापासनं ते.
मी सांगते.
हां, तुला माहिती, <laughs> हिला माहिती.
<laughs> ॲक्च्युली आम्ही इलेवन्थला होतो, माझे मिस्टर आणि मी, आणि एकाच कॉलेजला होतो. तर त्यावेळेला आहे ना, उपवास, तर त्यांनी सांगितलं प्रदोष आहे. तर मग मी त्यांच्याकडनं माहिती घेतली की नेमकी प्रदोष काय असतो. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझी मम्मी, माझी मावशी, आजी सगळेजण प्रदोष पकडतात, माझा भाऊ प्रदोष पकडतो, मी पण प्रदोष पकडतो. मग त्यांनी मला सगळी प्रदोषची माहिती सांगितली. मग मी घरी आल्यानंतर मम्मीला सांगितली की मम्मी प्रदोष माहिती का तुला काय असतो वगैरे वगैरे.
हां,
आणि मग त्यानंतर येत्या शनी प्रदोषला आम्ही सगळ्यांनी प्रदोष धरायला सुरुवात केली. आणि जवळपास आता आठ दहा वर्ष झाले असतील, आम्ही खूप वर्षांपासून प्रदोष पकडतोय.
आठ दहा वर्ष.
आणि त्यानंतर यांचं लग्न झालं.
मला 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 दोन वर्ष झाली आहे मी प्रदोष पकडते.
हां
आणि माझी मम्मी ती पकडायची, म्हणजे ती ती पण लहानपणापासून पकडायची, पण मग इतकं पण म्हणजे असं एवढं पण माहिती नव्हतं त्याबद्दल नाही का, की प्रदोष म्हणजे काय असतं.
हां हम्म.
पण मग नंतर हळूहळू कळत गेलं प्रदोषबद्दल.
तर नक्की प्रदोष म्हणजे काय आणि तो कसा असतो, महिन्यातून किती वेळा येतो, त्याची पूजा कशी करायची, त्याचा उपवास कसा पकडायचा, त्याला खायला काय चालतं काय नाही चालत, पूजा कशी मांडायची, आज ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तर प्रदोष हा महिन्यातून दोन वेळा येतो आणि असं म्हणतात की देवी पार्वतीने महादेवांसाठी प्रदोष केलेले आणि त्यांना खूप प्रिय असतात.
हम्म.
प्रदोष म्हणजे स्पेसिफिक महादेवांचीच पूजा असते, त्यामुळे ज्यांना कोणाला प्रदोष पकडायचा असेल त्यांनी महादेवाची पूजा करून किंवा तुम्ही पार्थिव शिवलिंग पण बनवू शकता आणि त्याची पूजा करून महादेवांना सफेद फुल अर्पण करून आणि त्यासोबतच शिवलीला अमृतचा पाचवा अध्याय आहे, त्यामध्ये प्रदोष पूजा चा स्पेसिफिक तो अध्याय आहे, त्यामध्ये प्रदोष पूजा काय असते म्हणजे त्याच्यात छोटीशी एक स्टोरी आहे की एक आई असते, तिला दोन मुलं असतात आणि ते खूप गरीब असतात.
हम्म.
तर तिची इच्छा असते तिच्या दोन्ही मुलांनी खूप म्हणजे ऐश्वर्य संपन्न व्हावं आणि त्यांची पुढचं फ्युचर चांगलं व्हावं त्यांचं. तर एक ती ब्राह्मणाला विचारते की काय केलं पाहिजे, तेव्हा ते सांगतात की तुझे दोन मुलं खूप ऐश्वर्य संपन्न होतील आणि तू प्रदोष पूजा त्यांना करायला लाव, त्यांना प्रदोष उपवास करायला लाव. त्यानंतर ती करती स्वतः पण करते आणि मुलांना पण सांगते. आणि प्रदोष पूजा केल्यानंतर आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा असो, आपले सगळे स्वप्न आणि आपल्या आयुष्यात भरभराटी होते आणि असं एकही काम नसतं की जे होत नाही. तर त्यांनी ते केलं आणि त्यांचं खूप म्हणजे आयुष्य बदललं. तो अध्याय तुम्ही नक्की वाचा. ऑलमोस्ट म्हणजे आम्ही पण प्रदोष असेल तर आम्ही तो अध्याय वाचतो. इवन आमच्या सासूबाई दर प्रदोषला वाचता आणि रुद्राभिषेक पण करतात.
हा, दर प्रदोषला वाचतात त्या.
म्हणजे आपल्याकडनं जितकं होईल तितकं आपण केलं पाहिजे.
या आधी पण त्या स्वतः पार्थिव शिवलिंग बनवायचा आणि त्याची पूजा पण करायचा. आम्ही त्यांनी आता चारीधामला गेले तर त्यावेळेस त्यांनी रामेश्वरवरनं वाळू पण आणलेली आहे, त्याचं पण पूजन आम्ही करतो. म्हणजे पण एवढं दाखवलं नाही गेलंय तुम्हाला, पण मग त्याचं पण कधी प्रदोषला म्हणा किंवा मग प्रदोष सोमवार, त्या पण सोमवार करतात.
हम्म.
आता पूजा पण सोमवार करते, तर प्रदोषच्या दिवशी त्या पण पार्थिव शिवलिंगाची पूजा करायचा.
हम्म.
आणि काय म्हणतात ते ना, पहिले दही भाताचा नैवेद्य दाखवता प्रदोषच्या दिवशी.
हा, आणि दही भात.
म्हण हा, आळणी दही भाताचा नैवेद्य दाखवता. त्याचे तीन भाग करता, दोन म्हणजे दोन भाग देवासाठी आणि एक भाग प्रसाद म्हणून घेतो ना असं.
हम्म. आपल्यासाठी. हा. तर एका ताईंची एका ताईंचा प्रश्न होता की पार्थिव शिव शिवलिंग बनवल्यावर आणि त्याची पूजा केल्यावर त्याचं विसर्जन कसं करायचं, तर त्याबद्दल ताई तुम्हाला सांगतीलच.
हा, म्हणजे आम्ही ना प्रदीप मिश्रा आता सगळ्यांनाच माहिती ते, तर त्यांचे व्हिडिओ आम्ही पण बघतो.
हा.
तर मागे त्यांनी ना पार्थिव शिवलिंग बनवून त्याचा अभिषेक करायला सांगितलं होतं, तर आम्ही दोनदा केलंय ते अभिषेक. तर त्यामध्ये कसं होतं की आम्ही मातीची शिवलिंग बनवलं होतं, तर त्याच्यात दही, दूध, तूप ते तुम्हाला सर्व माहिती, त्याच्यात कापूस वगैरे टाकायचा, बेलाच्या पानावर ते पार्थिव शिवलिंग बनवायचं.
हम्म.
तर ते बनवल्यानंतर त्याचा पूजा वगैरे काही विधी असेल तो करायचा आपण. आणि पार्थिव शिवलांग शिवलिंगाचा अभिषेक आहे ना, आपली पूजा वगैरे झाली ना लगेच त्याचा अभिषेक पण करायचा. अभिषेक अभिषेक म्हणजे विसर्जन करायचं. विसर्जन करण्यासाठी ना छोटं आपलं तांब्याचं म्हणा किंवा आपलं छोटं भांडं असेल ना तर त्यात ते शिवलिंग ठेवायचं आणि त्याच्यावरून पाणी टाकायचं आणि त्याचं विसर्जन करायचं.
हम्म.
म्हणजे त्यात असं दाखवलं होतं की पार्थिव शिवलिंग आहे ना असं घरात ठेवत नाही एक दोन दिवसासाठी, त्याचं जसं पूजन केलं ना लगेच त्याचं विसर्जन पण करायला लागतं.
हम्म.
आणि जे विसर्जन केलेली माती आणि पाणी असतं ते आपल्या झाडांना, म्हणजे रोजचं आपण झाडांना पाणी वगैरे घालतो त्या झाडांमध्ये ते विसर्जन करून द्यायचं असं.
हां.
आणि दरवेळेस जे वाळूचं शिवलिंग बनवतो ना आम्ही, तर त्याचं पण दुसऱ्या दिवशी आम्ही विसर्जन करायचं मम्मी.
तर
तर ती वाळू अशी प- चाळणीत घेऊन तिच्यावर पाणी टाकून तिचं विसर्जन करायचं. मग तीच वाळू पुन्हा पुढच्या परत हा ती वापरू शकतो असं.
परत परत आपण वापरू शकतो असं.
आणि पार्थिव शिवलिंग म्हणजे मातीचं बनवलेलं असतं ना त्याचं लगेच विसर्जन करायचं.
हां, म्हणजे तुम्ही दोन प्रकारचे शिवलिंग बनवू शकता. एक मातीचं पार्थिव बनवू शकता, ज्याचं तुम्हाला संध्याकाळी विसर्जन करायचंय लगेच, आणि एक वाळूचं बनवू शकता जे तुम्ही दुसऱ्या दिवशी पण विसर्जित करू शकता.
हां.
आणि ती वाळू जपून ठेवायची, जेणेकरून पुढच्या प्रदोषला तुम्हाला परत एकदा पूजा मांडता येईल.
परत करता येईल. आणि आमच्याकडे मम्मींनी रामेश्वरवरनं आणलेली वाळू पण आहे, त्याचं पण आम्ही मी त्याचं महाशिवरात्रीला म्हणजे शिव शिवलिंग बनवलं होतं.
हां.
त्यानंतर आपलं उपवास असतो ना, न हरतालिकेचा उपवास असतो, हरतालिकेच्या उपवासाला पण मी त्याचं पार्थिव शिवलिंग बनवलं होतं.
हरतालिकेच. हां.
असं भ- भरपूर उपवासांना त्याचं शिवलिंग बनवलेलं आहे, पण त्यावेळेस तुम्हाला दाखवलं नव्हतं.
<laughs>
आता ज्यावेळेस करू त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करू ते.
शेअर करू. अजून एक की आता तुम्हाला समजलंच आहे शिवलिंग कसं बनवायचं किंवा विसर्जन कसं करायचं, पूजा कशी करायची. आता प्रदोषच्या उपवासाला काय काय चालतं, तर जसं आपण इतर उपवासांना खिचडी, साबुदाणा किंवा भगर म्हणा, बाकीच्या तळलेले तेलकट पदार्थ वगैरे खातो, तर हे प्रदोषला चालत नाही.
मिठाचं काहीच चालत नाही त्या गोष्टी.
हां, तिखट मिठाचं चालत नाही. तुम्ही गोड खाऊ शकता, म्हणजे तुम्ही दूध, दही आणि फ्रुट्स वगैरे खाऊ शकता, ज्यूस पिऊ शकता, उसाचा रस पिऊ शकता, शेक पिऊ शकतात, मिल्क शेक वगैरे, फ्रूट शेक असतात ते घेऊ शकता.
फ्रुट्स खाऊ शकतो.
आणि शक्यतो म्हणजे प्रदोष असा असतो जितका तुम्हाला कडक करता येईल, म्हणजे जितकं तुम्ही निरंकार करशाल तितका चांगला.
तितका कर.
तर प्रदोष असा आहे की तुम्ही जर पकडला तर तो कायमचा पकडायचा असतो. म्हणजे आपण म्हणतो की अर्धवट सोडायचा नाही, तो मरेपर्यंत प्रदोष आपल्यासोबत घेऊन जायचा. आणि जर तुम्हाला इतकं जमत नसेल तर तुम्ही सोळा प्रदोष, जसं आपण सोळा सोमवार करतो, हां, तसं तुम्ही संकल्प करून सोळा प्रदोष करू शकतात.
हम्म, संकल्प करतो तसं.
आता खूप साऱ्या ताई आहेत, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी पण आहेत ज्यांनी सोळा प्रदोष केलेले आहेत. फक्त जेव्हा आपल्याला अडचण येईल किंवा मासिक पाळी येईल तर त्यावेळेला तो प्रदोष काउंट नाही करायचा, म्हणजे त्यामध्ये धरायचा नाही, तो सोडून द्यायचा. असे तुम्ही दर महिन्याला प्रदोष जे दोन येतात तसे तुम्ही सोळा प्रदोष करू शकता. जवळपास सोळा प्रदोष करायला दीड ते दोन वर्ष लागतात.
लागता आणि अ, का एवढे दीड वर्ष लागते?
हो, कारण एका महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात ना.
हां, म्हणजे काही-काही आता आमच्यासारख्या म्हणजे आमच्या वयाच्या म्हणा किंवा आपल्या मम्मी मम्मी आमच्या मम्मीच्या वयाच्या त्यांचा प्रॉब्लेममध्ये एखादा प्रदोष तर जाईल असं त्या हिशोबानुसार.
हां. हां, जातो. प्रॉब्लेममध्ये आपले चार पाच प्रदोष जातात. त्यामुळे आपण असं पकडून चालायचं, जर तुम्हाला सोळाच प्रदोष करायचे असतील तर तुम्ही एक ते दीड वर्षामध्ये ते कंप्लीट करू शकतात.
हां.
आणि अजून एक गोष्ट, प्रदोष जर तुम्हाला प्रदोष पकडायचा आहे तर तुम्हाला नॉनव्हेज खाणं टाळावं लागेल, म्हणजे मांसाहार बंद करावा लागेल, कारण तो चालत नाही प्रदोष करणाऱ्या व्यक्तीला.
बंद करा.
प्रॉपर तुम्ही फक्त व्हेजिटेरियनच आपले पालेभाज्या वगैरे कडधान्य ते खाऊ शकता.
पालेभाज्या वगैरे.
बाकी तुम्ही मांसाहार बंद करायचा, अंडी वगैरे चालत नाही त्याला. तर हं.
आणि काही-काही खूप ज्यांना म्हणजे जे कडक प्रदोष करता, असे पण प्रदोष करता, की ज्या प्रदोषला फक्त अ, म्हणजे नाही का पांढऱ्या वस्तू पांढऱ्या वस्तू खाल्ल्या जातात किंवा पांढऱ्या वस्तू अ, घातल्या जातात.
हां.
असं तर प्रदोष अ, तुम्ही बघितलं असेल, आम्ही पण व्हाईट वस्त्र म्हणजे पांढऱ्या वस्त्रच घालतो.
हो, व्हाईटच घालतो.
कारण प्रदोष हा म्हणजे महादेवांना व्हा पांढऱ्या वस्तू किंवा पांढरे फुलं हे सर्व आवडतात.
जसं हां. त्यांना हां, त्यांना सफेद कलर प्रिय आहे.
हां, प्रिय आहे.
त्यामुळे सोमवार असो, प्रदोष असो, आम्ही घरामध्ये पण सफेद वस्त्र घालतो. इवन आमच्या सासूबाई पण, त्यांनी पण आज सफेद साडी घातलेली.
हां. आणि नैवेद्य पण तसंच दही भाताचं दाखवतात, म्हणजे तो पण अ, पदार्थ पांढराच असतो असं.
हां. हां. पांढरा असतो. तर दही भाताचं तर खूप महत्त्व आहे. भात बनवताना आळणी बनवायचा आणि त्याच्यावर दही टाकायचं. तर महादेवांना तो प्रसाद खूप प्रिय असतो आणि तो आप आपणही घ्यायचा पूजा झाल्यानंतर, जेव्हा आपण उपवास सोडतो त्यावेळेला.
हां.
तर अशी आहे आपली प्रदोषची कथा.
<chuckles>
तर याबद्दल तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता, कमेंटवर विचारू शकता.
हां.
अजून एक, जर कोणत्या ताईंना जर प्रदोष पकडायचा असेल तर तो फक्त शनी प्रदोषपासूनच तुम्ही त्याची सुरुवात करू शकता.
नाही, सोमप्रदोषला पण पकडता येतो.
अच्छा. पण हां, म्हणजे मी जितकं ऐकले शनी प्रदोषला पकडतात, त्यामुळे मग आता येत्या चोवीस तारखेला शनी प्रदोष आहे.
हां. पकडू शकता तुम्ही.
तर जर ज्या कोणत्या ताईंना प्रदोष पकडण्याची इच्छा असेल तर त्यांनी आता चोवीस तारखेपासून ते प्रदोष व्रत सुरू करू शकता. आणि डिपेंड करतं तुमच्यावर, तुम्हाला आयु लाईफ टाईम प्रदोष करायचा आहे, आयुष्यभर करायचा आहे की सोळा किंवा मोजके असे प्रदोष करायचे आहे. कारण एकदा प्रदोष पकडल्यानंतर ते सोडता येत नाही. आणि असं म्हणतात की प्रदोष कसं असतं, एकादशी असते जशी दर महिन्यातून दोन दिवस, दोन वेळा, तसंच एकादश झाली की द्वादशीला किंवा त्रयोदशीला प्रदोष येतो.
प्रदोष येतो.
तर प्रदोष केल्यानंतर खूप साऱ्या ताई एकादशी पकडत असतात, पण प्रदोष केल्यानंतर एकादशीचं आणि प्रदोषचं दोन्ही दिवसांचं पुण्य भेटतं. तर आणि त्याचे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, खूप सारी फलश्रुती आहे त्याची.
पण आपण आपण म्हणतो ना की अ, निस्वार्थ मनाने आपण प्रदोष करायचा, देवाकडे काही मागायचं नाही, देव आपल्याला भरभरून देतो आणि आपल्या इच्छाही पूर्ण होतात. त्यामुळे ज्या ज्या ताईंना प्रदोष करायचा आहे, ज्यांना काही अडचणी असतील नक्कीच त्यांनी प्रदोष करा आणि काही वाटलं तर नक्की कमेंट करा.
हां, आणि आमच्या घरात पण सर्व मोस्ट ऑफ सर्वजण प्रदोष करतात.
हां.
पूजाची मम्मी, मावशी, आजी, माझी मम्मी, आमच्या घरातले तर इथले तर सगळेच जण, खूप जण म्हणजे सर्वजण प्रदोष व्रत धरता आम्ही.
हो. सगळेच करतात. हो.
आणि दुसरा सर्वात विचारला जाणारा प्रश्न की तुमचं घर खर्च तुम्ही कसा चालवतात, म्हणजे तुमचा इन्कम सोर्स किंवा कसा तुम्ही मॅनेज करता घरातला सर्व. तर सर्वात आधी ना आमचं असं काही नाही आहे की यांनी थो यांनी एवढे पैसे द्यायचे, त्यांनी तेवढे पैसे द्यायचे, असं नाही आहे.
हां. म्हणजे हां.
इन्कम सोर्स जरी वेगळे असले ना तरी सर्वांचं मिळून पैसे एकत्र येऊन त्या पैशातून आम्ही घर खर्च करतो. म्हणजे असं नाही आज मोठ्या भावाने एवढे पैसे द्यायचे, लहानाने एवढे द्यायचे, ते मिळून मग घर खर्च चालवायचा, असं नाही आहे.
हं.
दोघंही भावांचं मिळून इन्कम सोर्स असतो, त्याच्यात मम्मी पण असतात, आमचं पण थोडं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि त्या सर्व खर्चातून मग आम्ही घर खर्च करत असतो.
हं. हं.
आणि हां.
म्हणजे साधारणतः काही कुटुंबामध्ये असतं बघा, जसे तीन भाऊ असतात, चार भाऊ असतात, प्रत्येकजण पाच पाच हजार रुपये देणार, मग त्यामध्ये तुम्ही किराणा घेणार, भाजीपाला घेणार. तसं आमच्या घरात नाहीये. आमच्या घरामध्ये इन्कम सोर्स वेगवेगळे जरी असले तरी जो पैसा असतो तो एकत्रित असतो आणि त्याच पैशातून आम्ही बाकीचा घर खर्च करत असतो. इव्हन आता ऋतुताई जॉब करतात किंवा मी कमवत होते तर आमचे पैसे घरामध्ये कोणीही मागत नाही. आमचे पैसे घरामध्ये आमच्याकडेच असतात आणि आम्हाला जसे वाटेल तसे आम्ही खर्च करतो किंवा सेव्हिंग करतो.
हां. घरासाठी पण करतो, म्हणजे असं नाही की उधळतो, ते मागत नाही.
हां. आणि आप हां, असं पण नाहीये.
म्हणजे ना त्यांचं असं की तुम्ही तुमचे म्हणजे त्यांचं असं नाहीये की तुम्ही कमवताय मग तुम्ही ते पैसे पण घरात खर्च करा, असं कधीच नाहीये त्यांचं.
हां. असं नाहीये. हां.
आतापर्यंत हिला पण नाही बोलले, मला पण आजपर्यंत कधी बोललेले नाहीये ते.
हां. पण मग आता आपलं कसं असतं बायांचं, आपलं घर आहे, मग आपल्याला आपण कधी गावात गेलो, काही आवडलं तर आम्ही आमच्याच पैशामध्ये काहीतरी घेऊन येणार, म्हणजे असं असतं.
आपलं घर आहे. हां.
पण असं आमचं तुमचं काही नाही, आमच्या घरात जे काही आहे ते आपल्या सगळ्यांचं आहे आणि तसंच आम्ही चालतो.
हां, असं काही नाहीये.
<chuckles> एका ताईंची कमेंट होती की तुम्ही घर खर्च जॉईंट फॅमिलीत कशी मॅनेज करता, सो तुम्हाला सांगितलं.
<chuckles> म्हणजे असं हां. आणि आणि ना आमच्यात भांडणं का नाही होत की पैशांवरनं भांडणं नाही, भांडणाचा तर विषयच नाहीये.
हां.
कारण असं करतच नाही की हे तुझे पैसे, हे तुझे, सर्व आपलेच आहे आणि एकत्र सोर्स असतो इन्कमचा तो, त्याच्यामुळे मग त्याच पैशातून खर्च केला जातो.
हां.
असं नाही की तू दे मग हे देईल, यांनी हा खर्च करा, त्यांनी तो खर्च करा, असं नाही होत.
हां. असं काही नाहीये.
सर्वांचं मिळून एकत्र केला जातो पैसा आणि त्याच्यातूनच खर्च केला जातो.
हं. इव्हन म्हणजे आम्हाला पण काही घ्यायचं असेल ना तर आम्ही दोघी सोबत घेतो. असं पण नाही की तिला घेतला हिला नाही घेतला, असं काही होत नाही.
हां. असं नाहीये.
दोघींना इक्वल असतं जे असतं ते. आणि त्यांचं पण असंच असतं. आणि <chuckles> त्यामुळे आणि आमचं कसं आहे, आम्ही दोघी सेम एजचे आहे, त्यांच्यामध्ये पण फक्त एक दीड वर्षाचा फरक आहे.
एक दीड वर्षाचा फरक आहे.
त्यामुळे आमचं जे बॉन्डिंग आहे चौघांचं ते खूप चांगलं आहे.
छान आहे.
सुरुवातीपासून मी गल्लीत होते, त्यामुळे अमोल भाऊसोबत किंवा यांच्यासोबत माझं खूप छान बॉन्डिंग होतं. इव्हन मम्मीसोबत पण चांगलं बॉन्डिंग होतं आणि आम्ही तर रिलेटिव्हमध्येच येतो.
<chuckles>
त्यामुळे अ, इतकं काही अडचण येत नाही, एकदम फ्रेंडली वातावरण असतं आणि घर खर्च पण एकदम अ, व्यवस्थित होतो.
अडचण नाही काही. हां.
असं काही कॉन्ट्रीब्युशन वगैरे नाही आहे. जे आमचं एकत्रित आहे त्याच गोष्टीमध्ये आम्ही सगळं करतो. तर अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता.
हं. हां. आणि लव्ह स्टोरीबद्दल <laughs> खूप जण फक्त लोकं म्हणतील लव्ह स्टोरी सांगा आणि तुमचं होम टूर करा.
<laughs> लव्ह स्टोरी सांगायचीच आहे.
करायचंय, लवकरच करणार आहे ते.
लव्ह स्टोरी तर मी अशी पण सांगितली असती तुम्हाला लगेच, पण कसं आहे तर त्यांच्यासोबत सांगितली तर जास्त मजा येईल.
जास्त मजा येईल.
आणि सांगू आता रविवार वगैरे येईल, सुट्टीचा दिवस असेल त्या दिवशी नक्कीच तुम्हाला सांगू. तर <laughs> मुहूर्त काढून सांगू.
लव लवकर लवकरच होणार आहे. तर थोडं डिले होतं त्याच्याबद्दल थोडी आम्हाला काय म्हणता माफ करा.
हां. हां. आणि अ, अजून एका ताईची कमेंट होती की तुम्ही घरातलं काम कसं मॅनेज करतात, जॉबसोबत घर कसं मॅनेज करतात वगैरे. तर तुम्हाला याआधी पण सांगितलं होतं की जेव्हा मी हॉस्पिटलला जात होती, माझा खूप जास्त टायमिंग होता. मी सकाळी साडेआठला गेल्यावर संध्याकाळी दहालाच येत होती. त्यावेळेला ऋतुताई खूप गोष्टी मॅनेज करून घ्यायच्या, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, घरातली कामे वगैरे. त्या मानाने आता एवढे काम नसतं. आता सध्या मी जॉब सोडलाय आणि घरामध्ये मावशी पण होत्या कामवाल्या, ज्या आता नाही आहे.
<chuckles> आता नाहीये सध्या त्या.
दोन तीन दिवसापूर्वीच त्या त्यांनी काम सोडलं. पण आपल्याकडे वॉशिंग मशीन आहे, त्यामुळे कपड्याचं टेन्शन नाही.
<chuckles>
आणि दिवसभर मी घरात असते आणि ताई पण सकाळी दहा वाजता जातात. त्याआधी झाडझूड असो, फरशी पुसणं असतो, नाश्ता पाणी सगळ्या गोष्टी झालेल्या असतात आमच्या. आणि स्वयंपाकात पण त्या भाजी वगैरे टाकतात, त्यामुळे इतकं काही लोड येत नाही माझ्यावर पण.
आणि कधी-कधी नाहीच झालं तर मग मम्मी पण मदत करतात.
आणि हां, मम्मी पण मदत करते, कारण त्यांना असं वाटतं की ही प्रेग्नेंट आहे आणि हिला जास्त वेळ उभं नाही राहून देऊ शकत आपण.
हां.
तर कधी कधी त्या मला भाजी वगैरे करायला मदत करतात. आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करतो दुपारचा.
आणि संध्याकाळी तर मी आल्यावर मग दोघी मिळून स्वयंपाक करतो.
आणि हां हां मग संध्याकाळी आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करतो.
आणि असं नाही होत की हे काम तू केलंय, मग ते तू माझ्यासाठी ठेवलंय किंवा मग मग हे मी नाही करणार, असं नाही होत आमच्यात कधी.
हां हां असं काही नाही होत. हां
त्याच्यामुळे मग आणि वाटून पण नाही घेतलं की हे तू कर, मग हे स्पेसिफिक मीच करेल, असं नाही केलंय.
हां, असं आमच्यामध्ये काहीच नाहीये की तू हेच काम कर, मी हेच काम करते, असं काहीच नाहीये.
हां. असं नाही होत.
जसं आता मी हॉस्पिटलला जायचे तर त्या सगळं सांभाळून घ्यायच्या. त्यांनी कधीच माझ्याकडे कंप्लेंट नाही केली की तू काहीच काम करत नाही. तरी पण मी संध्याकाळी विचार करायची नाही आपण सकाळचं काही काम नाही केलं, आपण भांडी घासून घेऊ. तसंच मग त्या पण करतात संध्याकाळी घरी आल्यावर. आणि मी पण दिवसभर बघत असते घरी कोणी आलं गेलं, कोणाला वाढायचं असलं, काही काम असलं तर. आणि आता सध्या आमची भांड्यावाल्या मावशी नाही, त्यामुळे लोड आहे थोडासा. <laughs> पण आता लवकरच आम्ही दुसऱ्या मावशी बघून घेऊ, कारण मग हां.
हां. कारण दुपारी जमत नाही आणि तिला पण उभं राहायला त्रास होतो. तर
आणि अजून एक गोष्ट, आता परवाच्या व्हिडिओमध्ये मम्मींनी, आमच्या सासूबाईंनी सँडविच बनवलं होतं, तर एका ताईंची कमेंट होती की दोन दोन सुना असून पण मम्मी मदत करतात वगैरे.
<chuckles>
तर खरं तर त्यांना आहे ना मुलांसाठी, आमच्यासाठी जर काही स्पेशल बनवायचं असेल ना तर त्यांना खूप आनंद होतो.
हां.
त्या म्हणतात की तुम्ही थोडीशी तयारी करून द्या मला, मी बनवती.
हां, मग मी करते.
तर आम्हाला पण चांगलं वाटतं की जसं आपण मम्मीच्या घरी असताना कसं आपल्याला भेटतं गरम गरम, तसं आम्हाला भेटतं.
<chuckles> आणि त्यांचं असं हां, आणि त्यांचं असं काही नाही की हसू नये, मग मी कसं काय यांच्यासाठी करू, त्यांचं असं काही नाही.
तर आमचं नशीब आहे. हां.
त्या एकदम मुलीसारखंच ट्रीट करता आम्हाला पण.
हां. हां.
आणि सगळं म्हणजे आमच्या घरात आहे ना, आणि काही जण असं पण होतं की तुम्ही घरात ड्रेस घालता, जीन्स टॉप घालता किंवा नाही का, एक जण तर पूजाने नाईट पॅन्ट आणि टॉप घातला तर त्यावेळेस पण एकाची कमेंट होती की घरात सासू आहे तरी पण तुम्ही असे ड्रेस घालता.
हां. हां.
तरी ना आमच्या घरातल्यांचे सर्वांचे विचार आहे ना म्हणजे खूप चांगले आणि फ्रँक आहे सगळे.
एकदम फ्रँक आहे असं. हां.
आमच्या सासूबाई पण त्यांचं असं कधीच नाही तुम्ही हेच घालू नका तेच घालू नका, असं काहीच नाही आहे त्यांचं.
हां. कसं आहे आपले <chuckles> हां.
त्यांना त्यांना पण आत्ताच्या विचारात म्हणजे ते पण आत्ताच्या विचाराचे आहे.
आणि आपले विचार चांगले असले ना, तर आपल्या मनात असे प्रश्न येतच नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करायचा.
<chuckles> हां.
घरामधले सगळे खूप फ्रेंडली आहे सुरुवातीपासूनच. इव्हन आमच्या सासूबाई पण ड्रेस घालतात, त्यामुळे आम्हाला पण कधी कोणत्या गोष्टीचं किंवा कपड्यांचं बंधन नाहीये.
त्यांनी हां, असं बंधन नाहीये.
फक्त आपण आपल्या अ, नियमांमध्ये राहायचं, व्यवस्थित वागायचं, तेच खूप असतं, दुसरं काही नाही. आणि अ, अजून काही असेल तर नक्की विचारा.
हां, नंतर परत सांगू आम्ही.
<chuckles>
तर आता आता बस एवढंच.
हां. <laughs> आता आपले टॉपिक इथंच संपवतो.
<chuckles>
नक्कीच तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटलीच असतील.
हं.
बाकी अजून काही विचारायचं असेल तर
आणि जे नसतील भेटले त्याचे लवकरच देऊ आम्ही.
हां, होम टूर पण आपल्याला करायचं आहे, लव्ह स्टोरी पण सांगायची आहे.
चला तर मग आजचा व्हिडिओ आता इथेच संपवतो.
हां, इ- इथे संपवतो.
स्वयंपाक पण करायचा आहे, उपवास आहे सगळ्यांना, सगळ्यांना नाही, पूजाला आणि मम्मीला उपवास आहे आता.
हां. हां.
स्वयंपाक पण करायचा आहे.
आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि सबस्क्राईब नक्की करा.
हां, कारण आपले व्ह्यूज भरपूर आहे, अ, खूप काही व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाही.
हां, सबस्क्राईब करा.
आपलं चॅनल, आपलं प्रोफाईल पेज ओपन केल्यावर तिथं बेल आयकॉनचं सिम्बॉल येतं, त्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर सबस्क्राईब होतं. खूप सारं त्यांना माहिती नसेल म्हणून सांगितलं. तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपण पुन्हा भेटू.
हां, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.